आणि कर्जमाफी दिल्यानंतर आपण परत एकदा सत्तेत येऊ. पण या 5 वर्षामध्ये जर या 12-14 हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर या आत्महत्याला कोण जबाबदार असणार आहे? पूर्णपणे हे सरकार जबाबदार असणार आहे. काही दिवसांपूर्वी पेपरमध्ये आपण सर्वांनी जाहिराती बघितल्या, देवा भाऊ म्हणून. अहो तिथं बेनामी जाहिराती या लोकांनी दिल्या. अहो देवा भाऊ आम्हाला माहित नाही, पण या सरकारमध्ये कोण बसलेत तर मेवा भाऊ बसलेत. मेवा भाऊ यांना फक्त मलिदा खायचा आहे, यांना फक्त दलाली करायची आहे, यांना फक्त भ्रष्टाचार करायचा आहे, असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं. अहो कर्जमाफी करण्यासाठी त्याला वाघाचं जिगर लागतं आणि वाघाचं जिगर जर कोणामध्ये असेल तर आदरणीय पवार साहेबांमध्ये आहे. हे सरकार लबाड लांडग्याचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये एक लांडगा नाही, तीन तीन लांडगे आहेत. त्यामुळे या लबाड लांडग्याच्या सरकारला तुमच्या बाजूचे निर्णय घ्यायला कुठंतरी त्या ठिकाणी जिगर नाही. त्यामुळे कांद्याला हमीभाव मिळाला पाहिजे यासाठी मोर्चा काढलाय. आमच्या द्राक्षाला भाव मिळाला पाहिजे, आमच्या टमॅटोला भाव मिळाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याच्या कुठल्या अडचणी येतात त्या सुटल्या पाहिजे. अहो हे सरकार काय करतं माहितीये? तुमचं पाकिट मारते, पाकिट मार. हे पाकिट मार सरकार आहे. अहो जीएसटीच्या माध्यमातून आपल्या या राज्यातल्या सामान्य लोकांनी या देशातल्या सरकारला 20 लाख कोटी रुपये गेल्या 8 वर्षामध्ये दिले. आणि काय आता म्हणतात की आम्ही जीएसटी कमी केला. अरे मग 8 वर्ष तुम्ही काय करत होता? 8 वर्ष आमच्या सर्वसामान्य लोकांकडे तुम्ही पैसा गोळा केला. या राज्यातल्या शेतकऱ्याने 2 लाख कोटी रुपये या सरकारला दिले. पण मग या सरकारकडनं आमच्या शेतकऱ्यांनी 35,000 कोटीची कर्जमाफी ही अपेक्षा ठेवायची नाही का? त्यामुळे हे सरकार खोटारडं सरकार आहे. या सरकारला आपल्याला जमिनीवर आणल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे इथं तुम्हा सर्वांना एकत्रित येऊन रस्त्यावर येण्याची जरूरत आहे. आणि आज तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आलात, त्यासाठी मी आपल्या सर्वांचेच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यामुळे या दलालीबाज मेवा भाऊ सरकारला कुठे जमिनीवर आपल्या सर्वांना आणावं लागेल. पवार साहेब हे भाषण करणार आहे, त्यामुळे मी जास्त वेळ बोलून आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही. फक्त घोषणा आपण सर्वांनी तिथं द्यावी. पवार साहेब आप आगे बढो. एवढा कमी आवाज चालणार नाही. पवार साहेब आप आगे बढो. शेतकऱ्याचा सातबारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.